मी मनिषा सुनील मळेकर आज तुमच्यासमोर म्हातारं माणूस ही कविता सादर करीत आहे. प्रत्येकाच्या घरात एक तरी म्हातारं माणूस असतं. कुठल्या तरी कानाकोपऱ्यात ते पडलेलं असतं. मध्ये मध्ये खोकत असतं, उगाच कोणाला तरी आवाज देत असतं. स्वतः जगलेले दिवस आठवून काहीतरी अनुभव सांगत असतं. मी हे केलं, मी ते केलं, पण आता काही करवत नाही, उठून सुद्धा बसवत नाही, अशी सगळ्यांची समजूत काढत असतं. गेले ते दिवस राहिल्या त्या आठवणी, गेले ते दिवस राहिल्या त्या आठवणी म्हणून सतत डोळे दिपवत असतं. कुणीतरी बाजूला येऊन बसावं म्हणून सगळ्यांच्या विनवण्या करत असतं. कुणीतरी बाजूला येऊन बसावं म्हणून सगळ्यांच्या विनवण्या करत असतं. दोन घास सुखाने जावेत पोटात, दोन घास सुखाने जावेत पोटात म्हणून मिळेल ते अन्न खात असतं. स्वतःचा केवढा मोठा रुबाब होता, स्वतःचा केवढा मोठा रुबाब होता हे आठवून कोणावर तरी उगाच त्रागा करत असतं. जीवाचे होणारे हेळसांड आणि सतत होणारे हाल, जीवाचे होणारी हेळसांड आणि सतत होणारे हाल पाहून नको हे जगणं, नको हे म्हातारपण, नको हे जगणं, नको हे म्हातारपण असं म्हणत असतं. रोज आभाळाला डोळे लावून, रोज आभाळाला डोळे लावून सोडव रे देवा मला, सोडव रे देवा मला अशी प्रार्थना करत असतं, अशी प्रार्थना करत असतं, अशी प्रार्थना करत असतं. धन्यवाद.